Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तर पोलीस पाटील भरतीसाठी मित्रांनो आपल्याकडे बोटावर मोजण्याजोगे दिवस बाकी आहेत. पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे. यासाठी मित्रांनो या व्हिडिओचे जे काही पी डी एफ्स आहेत या पी डी एफसाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे पोलीस पाटील भरतीसाठी स्पेशल जालना पोलीस पाटील. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी जे काही महत्त्वाच्या पी डी एफ्स असतील किंवा जे काही अपडेटेड चालू घडामोडी असतील हे सगळे मी त्या ठिकाणी टाकणार आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. रेल्वे मुंबई ते ठाणे कोणत्या वर्षी सुरू झाली होती? तर मित्रांनो अठराशे त्रेपन्नमध्ये ही चालू झाली होती. होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशामध्ये सुरू झाली? तर आयर्लंडमध्ये चालू झाली होती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये किती प्रतिनिधी उपस्थित होते? तर बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. पहा, प्रश्न क्रमांक दोनशे बारा आहे, तारापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? मित्रांनो हे पालघर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. भोपाळ वायू दुर्घटनेमध्ये कोणता वायू बाहेर पडला? तर मिथिल आयसोसायनाइड हा वायू बाहेर पडलेला आहे. प्रश्न क्रमांक दोनशे चौदा आहे, ऑलिम्पिक स्पर्धा दर किती वर्षांनी भरवले जातात? तर दर चार वर्षांनी भरवले जातात. नेक्स्ट बघा, शटिंग ऑन the top हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? पी व्ही सिंधू यांच्या जीवनावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सोळा आहे बघा, चिल्का सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो हे ओडिसा राज्यामध्ये आहे. हळदमधील पिवळा रंग कोणत्या द्रव्यामुळे येतो? तर कुरकुम या द्रव्यामुळे येतो बघा, नाही तर म्हणताना कुरकुरे, तर कुरकुम याने येतो. पहा, इसवी सन अठराशे चोपन्नमध्ये मुंबई येथे पहिली कापड गिरणी कोणी चालू केली होती? तर कावसजी दावर यांनी ही चालू केली होती. स्वामी रामानंद तीर्थ यांचं मूळ नाव काय आहे? तर बघा व्यंकटेश भगवानराव खेडगिरकर हे नाव आहे. नोकरशाहीची संकल्पना कोणी विकसित केली? तर मॅक्स वेबने विकसित केली आहे. ग्रह व तारे यांच्यामधील अंतर कोणत्या एककाने मोजले जाते? मित्रांनो लक्षात ठेवा, प्रकाश वर्ष. भरतनाट्यम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो हा तमिळनाडू राज्याशी संबंधित आहे. मॅकमोहन ही सीमारेषा कोणत्या देशाला भारतापासून वेगळी करते? तर चीनला या ठिकाणी वेगळी करते. मुंबई येथे शेअर बाजाराची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर अठराशे सत्याहत्तरमध्ये मित्रांनो याची स्थापना झाली होती. डॉक्टर आंबेडकर यांनी कोणता ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला होता? तर बुद्ध अँड his धम्म हा प्रकाशित झाला होता. महाराष्ट्र धर्म हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं होतं? तर विनोबा भावे यांनी हे सुरू केलं होतं. भारतीय राष्ट्रवादाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना ओळख. सुवर्ण संधी भेटलेली पहा, जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार. सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो, खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे पहा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा. नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा. एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या. अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. जाते. भाक्रा नांगल बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर आधारित आहे? तर सतलज या नदीवरती आधारित आहे. हँगिंग गार्डन कोणत्या शहरामध्ये मित्रांनो? हे मुंबई शहरामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. महाराष्ट्रातील दुसरा पर्यटन जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर छत्रपती संभाजीनगरला ओळखले जाते. राज्यसभेवर सर्वाधिक सदस्य कोणत्या राज्यातून निवडून येतात? तर उत्तर प्रदेशमधून मित्रांनो निवडून येतात. लोकपाल यंत्रणा सर्वप्रथम कोणत्या देशामध्ये सुरू झाली? तर स्वीडन या देशामध्ये सुरू झाली होती. मानवाच्या छातीमध्ये एकूण किती बरगड्या असतात? मित्रांनो या ठिकाणी चोवीस बरगड्या आपल्याला पाहायला मिळतात. संगणकाची मेमरी कशामध्ये मोजली जाते? मित्रांनो ही बाईट्समध्ये मोजली जाते. पुण्यामधील आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूटला कोणत्या खेळाडूचं नाव देण्यात आलं आहे? तर नीरज चोप्रा यांचं नाव देण्यात आलं आहे. दंतक्षय रोखण्यासाठी कोणतं खनिजद्रव्य उपयोगी ठरतं? तर फ्लोरीन हे खनिजद्रव्य उपयोगी ठरतं पहा. राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? अठ्ठावीस फेब्रुवारीला. रात आंधळेपणा विशेष कोणत्या रंगाबाबत आढळून येतो? तर लाल आणि हिरवा याचं योग्य उत्तर आहे. हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केलं होतं? तर महात्मा गांधी यांनी हे सुरू केलेले पहा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा आजोळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे.
ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोणत्या ठिकाणी लिहिली? नेवासे या ठिकाणी लिहिली. मुस्लिम धर्मियांचं पवित्र ठिकाण मक्का कोणत्या देशामध्ये आहे मित्रांनो? तर सौदी अरेबिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर हरियाणा राज्यामध्ये आहे. जागतिक बँकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. महाराष्ट्रातील दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखलं जातं? तर धुळे जिल्ह्याला ओळखले जाते. महाराष्ट्र एक्सप्रेस कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? तर कोल्हापूर गोंदिया याचं योग्य उत्तर आहे. माहितीचा अधिकार लागू करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र हे बघा पहिलं राज्य आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर असणारी व्यक्ती कोण आहे? वसंतराव नाईक. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर महात्मा फुले यांनी लिहिलेला आहे. एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पहा, प्रसिद्ध हावडा ब्रिज कोणत्या शहरात आहे? तर कोलकात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट पहा, साधना या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर साने गुरुजी होते. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असं म्हणतात? तर सोलापूरला मित्रांनो ज्वारीचा कोठार असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तर आहे, पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो हा अकोला जिल्ह्यामध्ये आहे. भारतीय घटना समितीचे एकूण किती महिला सदस्य होत्या? तर पंधरा या ठिकाणी महिला सदस्य होत्या. प्रश्न क्रमांक दोनशे बहात्तर आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक रेल्वे जाळे असणारा जिल्हा कोणता आहे? तर सोलापूर हा सर्वाधिक रेल्वे जाळे असणारा जिल्हा आहे. नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. उत्तम सिंग यांनी कोणत्या अधिकाऱ्याची हत्या केली? तर ओडवायर. धूमकेतू ज्ञानदर्शन या नियतकालिकाचे संपादक कोण आहेत? तर भाऊ महाजन हे आहेत. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर मुख्यमंत्री असतात मित्रांनो. मुंबई प्रांतामध्ये मुलीसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? तर नाना शंकर सेठ यांनी सुरू केली. आवळ्यामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? तर या ठिकाणी पहा क जीवनसत्व असतं. कावीळ हा रोग शरीराच्या कोणत्या भागामध्ये होतो? तर यकृत या भागाला होतं. पहा, धातूला ठोकून पात्रा तयार करणे, बघा जो काही पातळ पात्रा आहे बघा तो तयार करण्यासाठी त्याला एक संज्ञा किंवा नाव आहे, त्याला वर्धनीयता असं म्हणतात. प्रश्न क्रमांक दोनशे अठरा आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं? सॉरी, भारतातील शहर आहे बघा ते जयपूर. आणि जयपूर मित्रांनो राजस्थानची काय बघा राजधानी आहे. टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स या संस्थेची स्थापना कोणी केली? लाला लजपत रायने केलेली. पहा, राणीगंज दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यामध्ये? पश्चिम बंगालमध्ये. पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर आहे. कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष हा त्या सभागृहाचा सदस्य नसतो? तो राज्यसभा याचं योग्य उत्तर आहे.
भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागाला भारताचा मॅग्ना कार्टा असे म्हटले जाते? तर तिसऱ्या भागाला याचं योग्य उत्तर आहे. म्हैसमाळ थंड हवेचं ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला हे पाहावयास मिळतं. कोणत्या ग्रहाला पहाट तारा असं म्हणतात? तर शुक्र ग्रहाला म्हणतात. पहा, भारतातील पहिला खत कारखाना कुठे सुरू करण्यात आला? तर सिंद्री या ठिकाणी सुरू करण्यात आला. कोणत्या देशातील प्रतिक्रियेमुळे भारतामध्ये खिलाफत चळवळ चालू झाली? तर तुर्किस्तान. बावन्न दरवाजे शहर कोणत्या शहराला म्हटलं जातं? तर छत्रपती संभाजीनगर. कोणत्या जिल्ह्याला ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो बीड जिल्ह्याला ओळखले जाते. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर परिवलन असं म्हणतात. पृथ्वी पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर याला परिभ्रमण असं म्हणतात. जागतिक पर्यावरण दिन कधी असतो? पाच जूनला साजरा केला जातो. महाराष्ट्रातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर वासुदेव बळवंत फडके यांना. भारतामधील पहिले ब्रिटिश संसदेचे सदस्य कोण होते? तर दादाभाई नौरोजी होते. कोणत्या देशाला औद्योगिक क्रांतीचं माहेरघर असं म्हटलं जातं? तर इंग्लंड. प्रश्न क्रमांक तीनशे नंबर आहे मित्रांनो, राजा रविवर्मा हे सुप्रसिद्ध कोण होते? चित्रकला होते. पहा, केदारनाथ हे धार्मिक स्थळ कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड राज्यामध्ये. जनगणमन सर्वप्रथम कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? तर एकोणीसशे अकरामध्ये मित्रांनो हे गाण्यात आलं होतं. I C S परीक्षा उत्तीर्ण होणारे पहिले भारतीय कोण होते? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी. बंगालच्या फाळणीची मूळ संकल्पना कोणाची होती? तर विल्यम वार्ड यांची होती. पहा, कृषी वित्त पुरवठा करणारी सर्वोच्च शिखर बँक कोणती आहे? तर नाबार्ड ही बँक आहे. महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे कधी साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, दोन जानेवारीला हा जो काही दिन आहे बघा हा साजरा केला जातो. बिहू हा लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर आसाम या राज्याशी संबंधित आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आसाम. महाराष्ट्रामधील पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर शिरपूर या ठिकाणी आहे. अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिलं? तर लाला लजपत रायनी लिहिले. पहा, भारताची फुलराणी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सायना नेहवाल. पक्ष्यांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हटलं जातात? तर ऑर्निथॉलॉजी असं म्हटलं जातं. नॅशनल हेराल्ड हे जे काही वृत्तपत्र आहे कोणी चालू केलं होतं? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चालू केलं होतं. मिताली एक्सप्रेस कोणत्या दोन देशादरम्यान धावते? भारत आणि बांगलादेश याचं योग्य उत्तर आहे. पहा, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता तत्व भारताने कोणत्या देशाकडून स्वीकारले आहेत? तर फ्रान्स या देशाकडून स्वीकारलेली आहेत. प्रश्न क्रमांक तीनशे पंधरा आहे, भारतामध्ये राजकीय असंतोषाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते. दक्षिण आफ्रिकेमधून महात्मा गांधी भारतामध्ये कधी आले होते? एकोणीसशे पंधरामध्ये. कोणत्या गव्हर्नर जनरलने भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्ली येथे हलवली? तर लॉर्ड हार्डिंग दुसऱ्याने ही हलवली आहे.
महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना कधी झाली? तर एक मे एकोणीसशे बासष्टला झाली. पहा, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायतींना घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार. जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर एकोणीसशे एकसष्ट याचं योग्य उत्तर आहे. ग्रामसभेचा सदस्य होण्यासाठी किमान किती वर्ष पूर्ण असावे लागते? तर अठरा वर्ष पूर्ण असावे लागते. पहा, जिल्हा परिषदेचे सर्वात महत्त्वाची समिती कोणती आहे? स्थायी समिती. महाराष्ट्र राज्याचे पहिले निवडणूक आयुक्त कोण होते? तर बघा, दे ना चौधरी हे होते. सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर विस्तार अधिकारी असतात. आधुनिक अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर बघा, जे एम केन्सला या ठिकाणी ओळखले जाते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ग्रामीण भागामधील पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले? तर फैजपूर या ठिकाणी झाले. कोणत्या किल्ल्याला ब्रि किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणतात? तर रायगड. राज्य नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? मुख्यमंत्री असतात. पहा, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? लॉर्ड केनिंग होते. पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? लॉर्ड रिपनला ओळखले जाते. पंचमढी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो हे आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे पहा, ओझोन वायूच्या थरामुळे कोणती किरणे पृथ्वीवर येऊ शकत नाही? तर अतिनील किरणे. भारतात आकारमानाने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? राजस्थान आहे. पहा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या गीताचे लेखक आहेत बघा मोहम्मद इक्बाल. मिशन इंद्रधनुष्य ही योजना कशाशी संबंधित आहे? तर लसीकरणाशी संबंधित आहे. पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते अशा स्थितीला काय म्हणून ओळखले जाते? तर याला उपसूर्य असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये सार्क संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशामध्ये? तर नेपाळमध्ये. पहा, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. कांगारूची भूमी म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? ऑस्ट्रेलियाला ओळखले जाते. कार्निव्हल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर गोवा राज्यामध्ये साजरा केला जातो. केरळच्या किनारपट्टीला काय म्हणतात? तर मलबार असं म्हणतात. चला, प्रश्न क्रमांक तीनशे त्रेचाळीस आपके स्क्रीन के ऊपर. देशाच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये शिखर बँक कोणती आहे? I D B I bank. पहा, मार्लो मिंटो सुधारणा कायदा कोणत्या वर्षीचा आहे? तर एकोणीसशे नऊचा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. ग्रामपंचायतीच्या कार्यालयाला काय म्हणून ओळखले जाते? तर चावडी म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट बघा, पायोरिया हा आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर दात. लक्षात ठेवा, पायरिया.
भारतामध्ये रेल्वेची सुरुवात कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये झाली होती? लॉर्ड डलहौसी. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, दादासाहेब फाळकेला ओळखले जाते. हडप्पा मोहनजोदडो हे ठिकाण सध्या कोणत्या देशामध्ये आहे? मित्रांनो, हे पाकिस्तानमध्ये आहे. तिहार जेल कोणत्या शहरात आहे? हे दिल्लीमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. जगातील सर्वात मोठे महाकाव्य कोणते आहे? तर महाभारत आहे. सालारजंग म्युझियम कोणत्या शहरामध्ये आहे? मित्रांनो, हे हैदराबाद शहरामध्ये आहे. उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? तर जपानला या ठिकाणी ओळखले जाते. मूलभूत कर्तव्य ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? तर रशिया या देशाकडून स्वीकारली आहे. मानवी मेंदूचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर न्यूरोलॉजी असं म्हणतात. नेक्स्ट आहे बघा, बंदी जीवन या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर सचिंद्रनाथ सन्याल हे आहेत. कोणत्या घटना दुरुस्तीने संपत्तीचा अधिकार व्यक्त करण्यात आला? तर या ठिकाणी पहा, चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रिझममधून प्रकाश किरणे गेल्यास कोणत्या रंगाचं सर्वात जास्त विचलन होतं? तर जांभळ्या रंगाचं विचलन होतं. पहा, राज्य पोलीस यंत्रणेमध्ये सर्वोच्च पद कोणतं आहे? तर पोलीस महासंचालक हे आहे. अप्रत्यक्ष कराचा अंतिम भार कोणावर पडतो? तर ग्राहकावर पडतो. रग्बी फुटबॉल या खेळामध्ये एका संघामध्ये किती खेळाडू असतात? तर पंधरा खेळाडू असतात. सर्वात जास्त वेळा I P एलचा किताब पटकवणारा संघ कोणता आहे? तर मुंबई इंडियन्स मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. माणदेशी एक्सप्रेस म्हणून कोणत्या महिला धावपटीला ओळखलं जातं? तर ललिता बाबरला या ठिकाणी मित्रांनो ओळखलं जातं. पंकज अडवाणी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहे. चला, प्रश्न क्रमांक तीनशे एक्केचाळीस एक्क्याऐंशी आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या समाधी स्थळाचं नाव काय आहे? प्रीती संगम. पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर छत्रपती संभाजीनगर. मानवी शरीरामध्ये हाडाशी हाड जोडणारी ऊती म्हणजेच काय? अस्थिबंध. देवदासी प्रथेविरुद्ध कोणत्या समाज सुधारकाने लढा दिला होता? तर वीरा शिंदे याचं योग्य उत्तर मित्रांनो. जी एस टी परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? अर्थमंत्री असतात. अखिल भारतीय सेवेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सरदार वल्लभभाई पटेलला ओळखले जाते. वेटिंग फॉर अ व्हिसा हे कोणाचं आत्मचरित्र आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. पहा, वाचन प्रेरणा दिवस कधी साजरा केला जातो? तर पंधरा ऑक्टोबरला हा साजरा केला जातो. पाच नद्यांची भूमी म्हणून कोणत्या राज्याला संबोधलं जातं? पंजाबला संबोधलं जातं. नेपाळच्या संसदेला काय म्हणून संबोधलं जातं? राष्ट्रीय पंचायत. कोणत्या सामाजिक कार्यकर्त्या महिलेस हिंदू लेडी या टोपण नावाने ओळखलं जातं? तर डॉक्टर रखमाबाई.
अल्झायमर हा कोणत्या अवयवाशी संबंधित विकार आहे किंवा रोग आहे? मेंदू. टी बी हे खालीलपैकी कोणत्या रोगाचं संक्षिप्त रूप आहे? तर क्षयरोग. मानवी शरीरामधील सर्वात मो लहान ग्रंथी जर कोणती आहे तर पियुषिका आणि सर्वात मोठी कोणती मित्रांनो? यकृत हे पहा. भारतीय घटना समितीचे सचिव कोण होते? तर एच व्ही आर अयंगार होते. अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलं आहे? तर शरयू नदीकाठी वसलेले पहा. त्याच्यानंतर बघा, लोटस टेम्पल हे प्रसिद्ध स्थळ कोणत्या शहरात आहे? मित्रांनो, हे दिल्लीमध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. रक्ताभिसरण प्रक्रियेमध्ये अडथळा शोधण्यासाठी कोणत्या उपचार पद्धतीचा वापर केला जातो? तर सोडियम चोवीसचा या ठिकाणी वापर केला जातो. भारतामधील पहिलं विशेष आर्थिक क्षेत्र सेज हे कोणत्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं? तर गुजरातमध्ये. रावत भाटा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर राजस्थान मित्रांनो. कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते? तर कलम दोनशे ऐंशी. महाराष्ट्रामध्ये चौतीसवी जिल्हा परिषद पालघर आहे. त्याच्यानंतर बघा, आर्थर सरोवर म्हणून कोणत्या जलाशयाला ओळखलं जातं? भंडारदरा. टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट बघा, मेहे मोहमेडन लिटररी सोसायटीची स्थापना कोणी केली? तर नवाब अब्दुल मलिकनी. लीडर हे जे काही वृत्तपत्र आहे कोणी चालू केलं? तर मदन मोहन मालवीय यांनी. न्यूट्रॉनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? जेम्स चॅडविक. मधमाशी पालनाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणून संबोधले जाते? तर एपिकल्चर. भारतीय अंतराळ संशोधक संशोधनाचे जनक म्हणून विक्रम साराभाई यांना ओळखतात. त्याच्यानंतर हे समर सौदामिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सरोजिनी नायडूला. कोणत्या खेळाडूला टर्बनेटर म्हणून ओळखले जाते? तर हरभजन सिंगला ओळखले जाते बघा. दिल्ली येथील जामा मस्जिदची निर्मिती कोणी केली आहे? तर शहाजहानने केलेली पहा. छत्रपती संभाजीनगर या प्रादेशिक विभागामध्ये किती तालुके आहेत? तर शहात्तर. चार नगरातले माझे विश्व हे कोणाचं आत्मचरित्र आहे? तर जयंत नारळीकर. नेक्स्ट बघा, नर्स नरसोबाची वाडी येथे कोणत्या दोन नद्याचा संगम होतो? कृष्णा प्लस पंचगंगा. महाराष्ट्रातील पहिलं कॅशलेस गाव कोणतं आहे मित्रांनो? सई हे आहे. जम्मू काश्मीर व लडाख या केंद्रशासित प्रदेशाचं विभाजन कधी झालं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस. पाणी पंचायत संकल्पना कोणी विकसित केली? तर विलासराव साळुंके यांनी विकसित केली. छत्रपती शाहू महाराजांचं मूळ नाव काय होतं? तर यशवंतराव. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शेकरो. संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर चोवीस ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. वसईचा तह कोणत्या वर्षी घडून आला? तर अठराशे दोनमध्ये घडून आला. भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? तर महादेव गोविंद रानडे यांनी केली. सतीबंदीचा कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलने संमत केला? लॉर्ड विल्यम बेंटिंकने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यामध्ये झाला? मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये कुठं? महू या ठिकाणी.
रत्नमालिका आणि कवी राजमार्ग या ग्रंथाची रचना कोणी केली? तर अमोघ वर्ष यांनी. भारत व पाकिस्तानची निर्मिती कोणत्या योजनेअंतर्गत झाली? तर माउंट बॅटन योजना. नोटबंदीची घोषणा कधी करण्यात आली? तर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं पूर्ण नाव काय आहे? तर विष्णू भिकाजी गोखले. भारताने नव्या आर्थिक धोरणाचा स्वीकार केला तेव्हा भारताचे केंद्रीय अर्थमंत्री कोण होते? डॉक्टर मनमोहन सिंग होते. कलिंग प्रदेश कोणत्या राज्याचं ऐतिहासिक नाव आहे? तर ओडिसा. नेक्स्ट बघा, अभय घाट कोणत्या दोन महान नेत्याची समाधीस्थळ आहे? तर बघा मोरारजी देसाई यांचं आहे पहा, लक्षात ठेवा Morarji Desai. Reserve bank of इंडियाचे पहिले गव्हर्नर कोण होते? पहा सर ऑसबोर्न स्मिथ होते. प्रकाश संश्लेषण प्रक्रियेमध्ये हरस हरित वनस्पती.
मला या ठिकाणी मित्रांनो मी दहा हजार प्रश्न देणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे, जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे आणि लवकरात लवकर घ्या. तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व जी के मिळणार आहे पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे बघा, लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका पहा आणि लगेच अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचा आहे पहा. आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे पहा. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये फोनपेला पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल पहा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी मिळून जातील पहा. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.